नमस्कार मंडळी, कशी काय? बरं आहे ना? कालच आम्ही कोल्हापूरला जाऊन आलो आणि तिकडे एक स्पेशल रेसिपी शिकून आलो, शिरोळ्याची स्पेशल चटणी. त्यासाठी आपण घेतलेले शिरोळी, दोन कांदे, अर्धा किलो शिरोळी आहेत, चवीनुसार मिरची, शेंगदाणे अर्धी वाटी आणि एक 12-13 लसणाच्या पाकळ्या. चला तर मग बनवूया झणझणीत अशी चटणी. शिरोळी आपण किसून घेऊया मस्तपैकी छानपैकी ना बाबा, एक नंबर ना बाबा. तर ना छानपैकी आपली शिरोळे किसून झालेले आहेत. कांदा मस्त कापून झाला, बारीक चिरलेला मस्त कांदा सोबत आपली. आणि इकडे आपण मस्तपैकी शेंगदाणे, मिरची, लसूण वाटून घेतलेलं आहे. बारीक पाणी न टाकता वाटून घ्यायचंय. चला तर बनवूया कोल्हापूरची झणझणीत अशी चटणी. सोबत आपण घेतलेलं आहे हिंग, हरा जिरा, मोहरी. चला तर बनवूया रेसिपी.
आपलं मोहरी.
जिरा मोहरा तडाडलेला आहे. मस्तपैकी कांदा टाकायचा, तो पण बारीक कोंबवायचा आहे. सोबत टाकलं मीठ, हळद, हिंग. शिरोळी पण टाकूया. छानपैकी शिरोळी पण टाकलेले आहेत, ठीक आहे. आपण किसून घेतलेली ती सगळं पद्धतशीर मिक्स करूया. एक नंबर ना बाबा. छानपैकी परतून घ्यायचंय मस्तपैकी. ऊपर से ढक्कन डालने का और हलका वाफ लेने का. मित्रांनो, एक 10 मिनिटाची वाफ घेऊया आपण. छानपैकी वाफ आलेली आहे, मस्तपैकी परतून घेऊया. आपली प्रोसिजर अजून बाकी आहे. वाह, एक नंबर. छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं होतं लसूण, मिरची, नारळ, सॉरी सॉरी, लसूण, मिरची आणि शेंगदाणे, ते मिक्स करून घेऊया. तेल छानपैकी सुटलेलं आहे. आपण जे वाटलेलं होतं शेंगदाणे, मिरची, लसूण, ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. छानपैकी सुगंध येत आहे. पोटात कावळे कावका करायला लागल्यात. चटणी आपली रेडी झालेली आहे. एक नंबर. चला तर मंडळी, रेडी आहे आपली चटणी. ज्वारीची भाकर सोबत कांदा सोबत चटणी, एक नंबर. वा, तुम्ही पण रेसिपी बनवा, आवडेल नक्कीच. चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.